आणि Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. तर बघा की आज एक महत्त्वाचा विषय की एका 3 पेजच्या मीटर पेटीमध्ये बघू शकता तुम्ही, तर एक साप आहे आतमध्ये. तरी साप दिसल्या दिसल्या पेटी बंद केलेली आहे. आता कुठला साप आहे माहीत नाही आपल्याला, तर आता आपण पेटी उघडून बघूया कोणता साप आहे आणि विषारी आहे का बिनविषारी आहे ते पण आपल्याला बघावं लागेल अगोदर. तर बघा मित्रांनो की
आहे का?
हाय हाय धामण
धामी नाही का?
धामण आहे, त्याला पकडायचं लय अवघड आहे. जास्त चिपळ आहे. पेटीला चिकाटले की शॉक लागला की माणूस बारीक असल्यामुळे लय चपळ. आता कसं आहे, त्याला चिकाटली फेसला तर
गेलं का बाहेर?
नाही नाही गेला,
बाहेर जायला वाट नाही त्याला,
जायला वाट नाही की, पण झालंय कसं माहिती आहे का की जास्त चपळ आहे आणि मारली उडी <laughs> मारली उडी मस्त.
अडचणीत आहे. गाव
पण आपण घेतला कॅच त्याचा. लय स्पीड असते हो त्याचं. स्पीड बघितली काय, स्पीड बघितली कसली उडी मारली त्यानं.
स्पीड असते.
उडी मारून ती डायरेक्ट पळायला चालू केलं होतं ना. पण आता कसं झालं की आपल्याला ती कॅच सापडला म्हणून गावलं, नाहीतर गावतच ते धामण.
गावले.
आणि बऱ्यापैकी कसं आहे माहिती आहे का, लय चपळ साप, त्यामुळं कसं आहे की थोडंसं काळजी घेऊन पकडायला लागतं.
जा.
आणि बारकं पिलू जर असलं ना असं तर ते बऱ्यापैकी चावतंच चपळ असल्यामुळं. आणि कसं होतं की घाबरलेलं असतंय ना ते, घाबरून ते उडी मारून वगैरे चावू शकतं, पण चावलं तर काय होत नाही, बिनविषारी.
हुशार आहे बी.
हा बिनविषारी, चावलं तर माणसाला काय होत नाही, त्यामुळे घाबरायचं नसतंय अजिबात.
वाटतंय की.
नाही साप म्हटल्यावर भीती वाटते प्रत्येकाला, कारण कसं आहे विषारी आहे का बिनविषारी माहीत नसते ना. ते आपलं बरं झालं ती पेटीतनं बाहेर यायची का आपण वाट बघितली माहिती आहे का, कारण आपण पकडायचो आणि तो जाऊन फेसला चिकाटला म्हणजे आपल्याला करंट लागायचा. कारण कसं आहे की पेटी आहे 3 फीटची, ती चिकाटला की आपल्याला पण करंट लागणार आहे ना त्याच्यामुळं.
हम्म. होय होय,
त्यामुळं साप पकडताना, पेटीचं साप पकडताना का नाही त्या करंटची आणि त्या सापाची दोन्हीची काळजी घ्यायला लागते.
बरोबर आहे.
तर बघा मित्रांनो की आपण धामण जातीचा जो साप आहे, अतिशय चपळ असतो तो, तर तो पेटीमध्ये जाऊन बसला होता बघा, उंदराच्या शोधामध्ये गेला असेल. तर आपण त्याला अगदी सुरक्षित पकडलेला आहे बघा. असे जे सडपातळ जे छोटे साप असतात धामण सापाचे, तर ते अत्यंत चपळ असतात बघा आणि बाईट सुद्धा एकदम स्पीडनं करू शकतात. त्यामुळे त्यांना पकडताना एकदम काळजीपूर्वक पकडावं लागतं. कारण कसं आहे की साप हा निसर्गात राहणारा जीव आहे, त्याला माहीत म्हणजे माणसाचा स्पर्श वगैरे माहीत नसतो, त्यामुळं स्पर्श झाला की तो साप चावू शकतो, पण चावलं तर काय होत नाही, त्यामुळं घाबरायचं काय विषय नाही. बघू शकताय चॉकलेट रंग आहे आणि पोटाकडचा बघा भाग पिवळा दिसतोय बघा याचा. तोंडावर सुद्धा काळ्या काळ्या गिरक्या रेषा असतात बघा, कारण काय की या सापाची ओळखायची एकमेव खूण म्हणजे तोंडावरच्या काळ्या रेषा आणि शेपटाकडच्या बाजूला अशा काळपट काळपट डिझाईन आहे ती दिसते ती बघा. शेपटीमध्ये कुठल्याही प्रकारचा काटा नसतो. लोकांचा एक गैरसमज आहे की धामण साप शेपटी मारते, पाय वाळतो, शेपटीमध्ये काटा असतो, तर पूर्णपणे चुकीचा गैरसमज आहे बघा. तर बघा मित्रांनो, साप स्वतःहून कधी कोणाला चावत नसतात, लक्षात घ्या. त्यामुळं घाबरून कोणी सापाची हत्या वगैरे करण्याचा प्रयत्न करू नका, कारण कसं आहे की सापांना हँडल करणं एक कला असते, कौशल्य असतं, आणि जर तुम्हाला सापांची वगैरे माहिती नसेल तर अजिबात त्याच्यात जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण साप पकडताना आणि मारताना या दोन गोष्टी करताना चावत असतात, लक्षात घ्या. त्यामुळे प्रशिक्षण नसेल तर सापांना हँडल करण्याचा प्रयत्न करू नका. आपण त्याला सुरक्षित बरणीमध्ये पॅक केलेला आहे, त्या बरणीला. तर बघा मित्रांनो, आपण त्रिपेच्या मीटर पेटीमध्ये पकडलेला बघा इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जातीचा साप असतो, अतिशय चपळ बघा. तर तो कशा पद्धतीनं चपळतेनं अगदी स्पीडमध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे.